सरकता येईल तसं सरकण्याचा प्रयत्न करा. मंडप पूर्ण पॅक झालेला आहे. मागे सरकून घ्यायचंय थोडं थोडं पुढे.
पुढे सरका, पुढे सरका, पुढे सरका, सरका पुढं.
पुरुष मंडळी सुद्धा मध्ये गॅप आहे भरपूर, पुढे येऊन जायचंय. मागे महिला बसतील वाटलं तर सरकून घ्या पुढे सगळे सगळे.
पाठीमागच्या पुरुष मंडळी सगळे उठा, तिथं महिला मंडळ बसतील. या पुढं सगळे पाठीमागचे उठा, बसा तिकडे पहिला पाठीमागा,
या सगळ्या पुरुषांनी पुढे येऊन जायचंय, बसून घ्यायचंय. महिलांनी मागे बसून घ्यायचंय,
या पुढं पटकन.
सरकून घ्यायचंय. पुरुष मंडळी पुढे सरका. हा जो गॅप बाकी या ठिकाणी पण भरला जाईल.
Jay Shri Ram. थोडासा आवाज द्या, आवाज द्या, आवाज, आवाज. Jay Shri Ram.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन, करणे पाखंड खंडन.
मॉनिटरचा आवाज वाढवा, मॉनिटरचा.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
हे कृष्ण उतरे हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे.
कृष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे, हाती घेऊन बाण फिरे.
हेची आम्हा करणे काम,
आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम,
आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
नाही भीड भार तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर.
नाही भीड भार तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर, तुका म्हणे साना थोर.
हेची आम्हा करणे काम,
आम्हा करणे काम,
हेची आम्हा करणे हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम, बीज वाढवावे नाम.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळी टाळी टाळी. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
अविनाश महाराज, अविनाश महाराज.
ऑपरेटर, मला माझा आवाज असा गदगद केल्यासारखं होतोय. क्लिअर आहे ना? क्लिअर करा बरं जरा, क्लिअर करा. मास्टर वाढवा, त्याचा ट्रबल वाढवा, काही वाढवायचं जरा थोडासा असा क्लिअर झाला पाहिजे. तो साऊंड तरुण मंडळ थोडासा मोठ पलीकडचा थोडासा मोठा इकडे फिरवता का थोडासा? थोडं फिरवा बरं. Jay Shri Ram. हा, आता सुधारलं, आता सुधारलं. असा मोकळा आवाज द्या एकदम. आता वाढवा बरं, आता आवाज वाढवा, आवाज वाढवा. Jay Shri Ram, Jay Shri Ram. हा, असा पाहिजे आवाज. ओके, जमल का? नाही तर ते घेताना अंगावर ओढून. Jay Shri Ram. ओके, Jay Shri Ram. हा, हे असं पाहिजे जरा. त्याला पण फिरवा थोडंसं इकडं फिरवा. सारं पब्लिक तिकडं, त्याला काय तिकडं. हा, थोडंसं. Okay okay okay, very nice. Jay Shri Ram. आता आवाज द्या, आवाज द्या. Jay Shri Ram. आता जमलं. आता काय करू नका. अविनाश महाराज welcome.
Hello
महाराजांना आवाज द्या. आधी आवाज चेक करा.
hello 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 hello. धर्माची तू मूर्ती, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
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 करणे पाखंड, करणे पाखंड खंडन तेची आम्हा करणे काम, तेची आम्हा करणे काम.
करणे पाखंड, करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, हेचे आम्हा करणे काम.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन.
करणे पाखंड, करणे पाखंड खंडन तेची आम्हा करणे काम, तेची आम्हा करणे काम.
करणे पाखंड, करणे पाखंड खंडन हेचे आम्हा करणे काम, हेचे आम्हा करणे काम.
बीज वाढ, बीज वाढ वावे नाम हेची आम्हा करणे काम, हेची आम्हा करणे काम.
बेत बाण बाविना नाम नाम आ.